Hello friends, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हलवाई स्टाईल दाणेदार मोहनथाळ बर्फी करून दाखविणार आहे. आपल्या बर्फीसाठी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. मोहनथाळ बिघडल्यानंतर काय करावे तेही सांगणार आहे. चला तर मग मोहनथाळ बर्फी कशी करायची ते आपण पाहूया. आपल्या मोहनथाळ बर्फीसाठी आपण दोन कप बेसन पीठ घेतलेले, साखर आपण एक कप घेतलेली आहे, पाऊण कप तूप घेतलेले आहे, अर्धा कप दूध वापरायचे आहे, दोन टेबलस्पून दुधावरची साय घेतलेली आहे, तीन टेबलस्पून आपण तूप घेणार आहे आणि तीन टेबलस्पून आपण दूध घेणार आहे आणि आपल्या बेसन पिठाला मोहन लावून घेणार आहे. चार चमचे गरम पाण्यामध्ये पंचवीस तीस केशर काड्या भिजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या मोहनथाळला रंगही छान येतो आणि चवही चांगली येते. बघा आपण वजन काटा घेतलेला आहे, त्यावर आता बाऊल ठेवू आपण हे. आता झिरो करू परत. आता त्यामध्ये बेसन पीठ टाकू. हा दुसरा कप, दोन कप बेसन पीठ या बाऊलमध्ये टाकलं, अडीचशे ग्रॅम आहे परफेक्ट. बघा साखर मोजून दाखवते मी तुम्हाला. आता बाऊल ठेवलेले, झिरो करू आपण आणि ही एक कप साखर आहे ती बाऊलमध्ये टाकते मी आता. बरोबर अडीचशे ग्रॅम साखर आहे. आता तूप मोजून दाखवते मी तुम्हाला. हे बाऊल ठेवलं, परत झिरो करू आपण, त्यामध्ये आपण तूप टाकू. हे बघा हा पाव कप, एकशे ऐंशी ग्रॅम तूप बरोबर आहे. आता आपण दूध मोजून घेऊ. हा अर्धा कप सव्वाशे एम एलचा आहे. दुधावरची साय घेतली, फेटून घेतली चमच्यानी, ती कपामध्ये टाकू आणि त्यामध्ये दूध टाकू. तुम्हाला आवडलं तर साय टाका, नाही तर स्किपही करू शकता, पण मोहनथाळला चांगलं टेक्स्चर येतं. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दूध आणि तूप गरम करून घ्यायचं आहे. बघा दूध टाकू, तीन टेबलस्पून आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि तीन टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे बघा आता हे गॅसवर गरम करून घेऊ आपण. बघा अशा पद्धतीने तूप आणि दूध आपण गरम करून घेतलं. आता मोठं बाऊल घेतलं, त्यामध्ये बेसन पीठ काढून घेऊ आपण. आता या बेसन पिठाला तूप आणि दूध आपण चोळून घेऊ चांगलं. थोडं थोडं टाकू आपण, मिक्स करून घेऊ, पुन्हा टाकू. आता राहिलेलं तूप आणि दूध सगळं टाकून देऊ. तूप आणि दूध असं चोळून घेऊ आपण. बघा या पद्धतीनं. बघा बेसन पिठाला आपण तूप आणि दूध चांगलं चोळून घेतलं. बघा अशा पद्धतीनं मूठ वळली जाते. हे बेसन पीठ छान दाबून देऊ.
आणि दहा मिनिट आपण हे झाकून ठेवू अशा पद्धतीनं. दहा मिनिट झाले बघा, अशा पद्धतीने झालं. पहिली स्टेप आपली हीच आहे की बेसन पिठाला मोहन लावायचं आणि बेसन पिठाचं टेक्स्चर दाणेदार करून घ्यायचं. परात घेतली आपण आणि पिठाची चाळणी घेतली, त्यामध्ये मिश्रण टाकून चाळून घेऊ. बघा अशा पद्धतीनं दाणेदार टेक्स्चरचं बेसन पीठ आपलं तयार झालं. बघा सर्व पीठ आपलं चाळून झालं. आपलं दाणेदार बेसन पीठ तयार झालं छान. मोहनथाळ बर्फी जमवण्यासाठी आपल्याला उंच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी छान तयार होते. मी आयताकृती केकचं भांडं घेतलेलं आहे बघा, आणि त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. बटर पेपर नसेल तर भांड्याला तेल लावून घ्यायचं. जाडबुडाचं भांडं आपण तापत ठेवलेलं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण आता तूप टाकू. हे बघा सर्व तूप आपण यामध्ये टाकलेलं आहे. बघा तूप वितळलं, आता आपण बेसन पीठ टाकू. एकदम रवेदार बेसन पीठ तयार झालं बघा आपलं मस्त. आपली दुसरी टीप अशी आहे की बेसन पीठ आपल्याला मंद गॅसवर भाजायचं आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही आणि सारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट हे पीठ सारखं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनी अशा पद्धतीचं टेक्स्चर झालं. मिश्रणाला थोडासा फेस आलेला दिसतोय. तर दहा मिनिट झालेले आणि आपल्या बेसन पिठाचा किंचित रंग बदललेला आहे. प्रत्येक स्टेप तुम्हाला दाखवते. बघा पंधरा मिनिट झाले, अशा पद्धतीने फेस वाढलेला आहे बघा, खूप फेस दिसतोय आपल्याला पंधरा मिनिटानंतर. आणि टेक्स्चर बघा असं दाखवते क्लोजअपमध्ये मी. रंगही बघा छान सुगंध सुटलेला आहे, एकदम रवाळ टेक्स्चर झालं छान. आपलं मिश्रण हलकं झालं आहे एकदम. आता आता यामध्ये आपल्याला खवा जर तुम्हाला टाकायचा असेल तर अर्धा कप खवा किसून तुम्ही या स्टेजला टाकू शकता. आपण काही खवा टाकणार नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, दूध घेतलं आहे बघा आपण, ते टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. बघा दाखवते मी तुम्हाला, थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं आणि हलवत राहायचं आहे सारखं. हे बघा कसं टेक्स्चर आलं, एकदम मस्त टेक्स्चर आलं आणि एकदम चवही छान येते. बघा वरती येऊ शकतं म्हणून जास्त नाही टाकायचं. आणि मिश्रण घट्ट झालं की मग दुसरं दूध टाकायचं आपल्याला यामध्ये. आता परत थोडंसं दूध टाकू आपण, हे बघा थोडं थोडंच टाकायचं आहे, फक्त सारखं हलवत राहावं लागतं या बर्फीला आपल्याला. मग ही बर्फी छान होते एकदम मस्त. आणि या स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुमची मोहनथाळ बर्फी एकदम छान होईल. बघा आता राहिलेलं सर्व दूध आपण टाकून देऊ. तीन स्टेपमध्ये टाकले आपण, मिक्स करून देऊ.
दूध टाकल्यानंतर पाच ते सात मिनिट आपण हे मिश्रण छान परतून घेतलं. बघा अशा पद्धतीनं झालं. हे बघा आता किंचित जाळी पडायला लागलेली आहे. आता मी गॅस बंद करते. बघा हे बघा अशा पद्धतीचं टेक्स्चर आलं, दाखवतो मी तुम्हाला. एकदम मस्त झालं दाणेदार. आपण हे मिश्रण परातीत काढून ठेवू. बघा परातीमध्ये आपण हे मिश्रण काढून घेतलं, किती सुंदर टेक्स्चर आलं बघा. हे बघा आता आपल्याला पाक करायचा आहे. आपण साखर टाकू आणि पाऊण कप पाणी घेतलं आहे आपण. एक कप साखर आणि पाऊण कप पाणी. साखर वितळेपर्यंत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. आपण केशराचं पाणी करून ठेवलं ते टाकू. यामुळे आपल्या बर्फीला रंगही छान येतो आणि चवही चांगली येते. बर्फीला छान रंग यावा म्हणून मी नारिंगी रंगाचे दोन थेंब टाकते. तुम्हाला आवडलं टाका, नाही ते स्किपही करू शकता. रंग टाकला नाही तरी चालेल, पण केशर नक्की टाका. दोन थेंब रंग टाकला, जेल कलर आहे हा. बघा मी तुम्हाला सुरुवातीला म्हटले होते की आपला मोहनथाळ बिघडला तर काय करायचं. आपला मोहनथाळ बिघडतो म्हणजे काय होतं की कधी कधी आपला पाक पातळ होतो. पाक पातळ झाला तर काय करायचं, मंद गॅसवर तीन ते चार मिनिट आपण बेसन पीठ टाकलेलं मिश्रण गरम करून घ्यायचं. मोहनथाळ बर्फी बिघडण्याचं दुसरं कारण असं असतं, आपला पाक जर घट्ट झाला तर आपला मोहनथाळ कडक होऊ शकतो. मग आपण काय करायचं, मोहनथाळच्या मिश्रणामध्ये दोन ते तीन चमचे दूध टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं ते दूध, तरी आपला मोहनथाळ अगदी छान मऊसर होतो, मस्त होतो. बघा अशा पद्धतीने बुडबुडे आले. आता आपला पाक होत आला. तो आपण पाक चेक करू. एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये आपण आता पाक टाकून बघू. हे बघा अशा पद्धतीने जेलीसारखा झाला बघा. आता आपला पाक तयार झाला बघा. या पद्धती याला दोन तारी पाक म्हणतात. हे बघा आता मी गॅस बंद करते. आपला पाक तयार झाला. बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकू आता बघा पाकामध्ये. आता हे मिक्स करू चांगलं. थोडीशी वेलदोड्याची पूड टाकू आपण, मिक्स करून देऊ. बघा हे मिश्रण जसजसं थंड होईल तसतसं ते घट्ट होत जाईल. बघा तीन चार मिनिट झाले, मी सारखं हलवते. आता थोडं थंड होत आलेले. बघा या पद्धतीनं आपलं मिश्रण झालं की आपलं मिश्रण सेट होण्यासाठी तयार आहे असं समजायचं. बर्फी जमवायचा ट्रे जो तयार केला होता त्यामध्ये मिश्रण टाकू. बघा एकदम मस्त झालं आपलं मिश्रण तयार. ट्रेमध्ये सारखं करून देऊ आता आपण हे.
आपली मोहनथाळ बर्फी किती छान झाली बघा. आपण काय करायचं, हा स्पॅटुला किंवा उचटणी घेतली तरी चालेल, असा सारखा करून द्यायचा. बघा आपण आपल्या मोहनथाळला चांदीचा वर्क लावू, त्यामुळे हलवाई स्टाईल मोहनथाळ दिसतो. हे बघा, हे बघा किती छान दिसतो आपला मोहनथाळ. आपण थोडेसे पिस्त्याचे काप टाकू. पिस्त्याचे काप आता दाबून देऊ आपण या पद्धतीनं. बघा आपली मोहनथाळ बर्फी तयार झाली. आता दोन तास आपण ही थंड करून घेऊ. किती छान दिसते बघा. आपली मोहनथाळ बर्फी सेट झाली बघा. दीड तासातच सेट झाली आपली बर्फी, मस्त झाली. क्लोजअपमध्ये दाखवते, एकदम छान सेट झाली बघा. बटर पेपर लावल्यामुळे मस्त निघते ती. हे बघा, बघा बर्फी कट करू आपण आता. एक पीस काढून दाखवते बघा तुम्हाला. आपली मोहनथाळ बर्फी एकदम परफेक्ट झाली. किती छान टेक्स्चर आलं बघा, एकदम छान. बघा आपली बर्फी क्लोजअपमध्ये दाखवते, एकदम छान झाली, झकास झाली. या दिवाळीला ही स्पेशल बर्फी तुम्ही नक्की करून पाहावी अशीच आहे. रूम टेम्परेचरला ही चार ते पाच दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये दहा ते बारा दिवस टिकते. बघा तुम्हाला बर्फी तोडून दाखवते कशी झाली. हे बघा किती छान टेक्स्चर आलं, एकदम सुंदर मऊसूद दाणेदार बर्फी आपली तयार झालेली आहे. पुन्हा भेटू अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.